नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील aggobai dhaggobai हे सुंदरसं गीत पाहणार आहोत. माझ्या मागे म्हणणार मग? म्हणा. अग्गोबाई ढगोबाई लागली कळ.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
अग्गोबाई ढगोबाई लागली कळ.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
थोडी ना थोडकी लागली फार.
थोडी ना थोडकी लागली फार.
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार.
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
वारा वारा गरा गरा सो सो सुम.
वारा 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 सो सो सुम.
डोल्या ढोल्या ढगातून डुम डुम डुम.
ढोल्या ढोल्या ढगात डुम डुम डुम.
विजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी.
विजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी.
आकाशाच्या पाठीवर चमचम छडी.
आकाशाच्या पाठीवर चमचम छडी.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
खोल खोल जमिनीचे उघडून दार.
खोल खोल जमिनीचे उघडे दार.
बुडबुड बेडकांची बडबड फार.
बुडबुड बेडकांची बडबड फार.
डुंबायला डबक्याचा करूया तलाव.
डुबायला डबक्याचा करूया तलाव.
साबू बिबू नको थोडा चिखल लगाव.
साबण बिबू नको थोडा चिखल लाव.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
अगोबाई ढगोबाई लागली कळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
ढगाला उन्हाची केवढी झळ.
अगोबाई ढगोबाई.
अगोबाई ढगोबाई.
अगोबाई ढगोबाई.
अगोबाई ढगोबाई.
आवडली कविता? Very good. तू पण छान मागे म्हणलीस. या छान गाण्याचे या ठिकाणी बोल लिहिलेले आहेत संदीप खरे यांनी. अतिशय सुंदर अशी इयत्ता पहिलीसाठी मुलांना हे गाणं दिलेलं आहे. खूप छान.